राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
पनवेलमध्ये मलाबार गोल्ड अँड डायमंडचे नवीन शोरूमचे लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. विश्वासार्ह आणि उत्तरदायी सराफ पेढी असलेल्या मलाबार गोल्ड अँड डायमंडचे नवी मुंबईतील पनवेल येथील एम सी सी एच सोसायटीमध्ये नवीनतम शोरूमचे गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. व्यवस्थापन पथकाचे सदस्य, मौल्यवान ग्राहक आणि हितचिंतक यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा साजरा करण्यात आला. तीन हजार एकशे शेहेचाळीस चौरस फूट क्षेत्रफळावर पसरलेल्या नवीन दालनाची रचना ही ग्राहकांना विविध डिझाईन आणि शैलीमध्ये दागिन्यांच्या उत्कृष्ट संग्रहासह जागतिक दर्जाचा खरेदी अनुभव देण्यासाठी केली गेली आहे. हे नवीन दालन म्हणजे अपवादात्मक कारागिरी आणि अतुलनीय सेवा प्रदानतेसह पश्चिम भारतात आपला ठसा वाढवण्याच्या मलाबार ब्रँडच्या वचनबद्धतेतील आणखी एक पुढचे पाऊल आहे. भारत, आखाती देश, अमेरिका, ब्रिटन, कॅनडा आणि ऑस्ट्रेलियासह तेरा देशांमध्ये तीनशे नव्वदहून अधिक शोरूमसह मलाबार गोल्ड अँड डायमंड्स त्यांच्या विस्तृत संग्रह, अपवादात्मक गुणवत्ता आणि ग्राहक केंद्रित दृष्टिकोनासाठी प्रसिद्ध आहे. आपली उपस्थिती आणखी मजबूत करत ब्रँड विद्यमान मार्चमध्ये संपूर्ण भारतात बारा नवीन शोरूम उघडण्याचा सज्ज झाले आहे, ज्यामुळे प्रीमियम दागिने खरे ग्राहकांसाठी अधिक सुलभ बनवण्याची त्यांची वचनबद्धता आणखी दृढ होईल. सव्वीस देशांमधील बावीस हजार बहुभाषिक कर्मचाऱ्यांच्या समर्पित संघाच्या पाठिंब्याने ब्रँडने जगभरातील दीड कोटीहून अधिक समाधानी ग्राहकांना सेवा दिली आहे. नवीन शोरूममध्ये विविध आवडी आणि प्रसंगांना अनुरूप डिझाईन केलेले सोने, हिरे, प्लॅटिनम, रत्न आणि चांदीच्या दागिन्यांचा विस्तृत संग्रह उपलब्ध आहे. भारताच्या सांस्कृतिक वारशाला प्रतिबिंबित करणाऱ्या पारंपरिक डिझाईनपासून ते आधुनिक साजशृंगारासाठी समकालीन शैलीपर्यंत विविध पसंतीक्रमांना हे शोरूम पूर्ण करते. शोरूममधील गर्दी पाहत लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी मलाबार गोल्ड अँड डायमंड शोरूमला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळेल अशा शुभेच्छा देत उद्घाटन सोहळा दिमाखात संपन्न झाला.
नमस्ते. अ, रामशेठ ठाकूर साहेब आलेले आहेत, तर खूप खूप आमच्यासाठी मोठा दिवस आहे मलबार गोल्डसाठी आणि अ, साहेबांनी जे काय ओपनिंग केली आहे त्याचे आम्ही खूप आभारी मानतो. आणि मलबार गोल्ड हे अ, जगात फक्त भारतात नाही तर अराउंड थर्टीन कंट्रीजमध्ये आमचं प्रेझन्स आहे. तर आणि मेन आमचा मलबारचा वैशिष्ट्य आहे ट्रान्सपरन्सी. ट्रान्सपरन्सी म्हणजे आमच्या बिलमध्ये पूर्ण आम्ही पारदर्शक बिल देतो. हे आमचं ट्रान्सपरन्सी आहे. आम्ही हर कस्टमरला पॉलिसीमध्ये इन्शुरन्स पॉलिसी देतो. ओल्ड गोल्ड जी आपण एक्सचेंज करतो त्याच्यामध्ये पण आपण हंड्रेड पर्सेंट एक्सचेंज पॉलिसी देतो. तर हे सगळे आमचे मलबारचे टेन प्रॉमिसेस आहेत आणि त्या टेन प्रॉमिसेसवर आमचा हा मलबारचा बिझनेस आम्ही चालवतो. आणि मेन आमचं सॅटिस्फॅक्शन, कस्टमर सॅटिस्फॅक्शन हे आमचं सगळ्यात मेन इम्पॉर्टंट आहे. कस्टमरला सॅटिस्फॅक्शन, कस्टमरला जे काय पाहिजे, जे आताच्या ट्रेंडमध्ये जे कलेक्शन आहे त्याच्यावर आम्ही पूर्ण शोध करून पूर्ण त्या कलेक्शनप्रमाणे आणि पनवेलकरांच्या जे आवडतीचे जे दागिने आहेत ते पूर्ण पनवेलकरांसाठी आम्ही इकडे पनवेलमध्ये आणलेले आहेत.
आगळी कोळी सगळे म्हणतात.
Yes. <laughs>
Malabar gold and diamond या गोल्ड अँड डायमंड्स त्याच्यावर सिल्वर पण आहे आणि सगळं काही जे कस्टमर्सना आवश्यक आहे, पाहिजेल आहे ते सर्व मिळेल अशा प्रकारचं विविध प्रकारच्या डिझाईन्स असलेलं सोन्या चांदीचे डायमंडचे असे दागिने मिळण्याचं एक ठिकाण म्हणून आज पनवेलमध्ये एक छान सुंदर असं मोठं असं हे शोरूमचं उद्घाटन होत आहे. त्याचे मालक आपल्या जे आणि त्यांचे सर्व स्टाफ, तर त्या दृष्टीने या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि त्याचबरोबर इथं आतमध्ये आल्यापासून जी जबरदस्त गर्दी तुमच्याकडं अगदी खाली वरती पहिल्या माळ्यावर ग्राउंडला पाहिली की वाटतं की तुमच्याकडं कस्टमरची फार मोठी लाटच्या लाट येणार आहे आणि तुम्हाला भरपूर चांगला धंदा होणार आहे. त्याकरता तुम्ही सेवा करण्याकरता तुमचे जे काही लोक तिथे ठेवलेले आहेत ते पण भरपूर दिसतात. त्याच्यामुळे म्हणजे इकडं बघ तिकडं बघ, ह्याला सांग त्याला सांग नको, आल्या आल्या कस्टमरला दहा वीस मिनिटात पाहिजे त्या प्रकारचं डिझाईन तुम्ही देणार आहात. आणि त्या दृष्टीने मला आता सांगितलं की हा, हे असं आहे, ते तसं आहे, इकडे ते आहे. माणूस आल्यानंतर एका जागेवर थांबणार नाही, सारखं सगळीकडे फिरत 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 जाणार आणि हे घेऊ का ते घेऊ अशा प्रकारचं त्याची कस्टमरची अवस्था होईल. पण छानपैकी अशी ही मलाबार गोल्ड अँड डायमंडचं शोरूम इथं तयार झालेलं आहे. त्याच्यामुळं मला खात्री आहे की हे शोरूम चांगलं चालणार आहे. माझ्याकडनं तुम्हाला भरपूर भरपूर मी शुभेच्छा देतोय. तुमचं अभिनंदन करतो की पनवेलमध्ये तुम्ही अशा प्रकारे चांगलं अशा प्रकारचे शोरूम काढलेलं आहे आणि आजपासून त्याच्या विक्रीला सुरुवात होत आहे. या शोरूमचं उद्घाटन झालं आहे असं मी जाहीर करतो.